सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरात आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतानशी केल्याच्या निषेधार्थ प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आलं. तसंच हर्षवर्धन सपकाळ यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहरातील सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतानशी केल्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्री शिवतीर्थ इथून मोर्चा काढून हर्षवर्धन सपकाळ यांच्या पोस्टरला जोडे मारून त्यांच्यावर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन आज नायब तहसीलदार संजय काटकर यांना देण्यात आलं. या निवेदनात छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नसून ते महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या सांस्कृतिक अस्मितेचे, स्वाभिमानाचे आणि न्यायप्रिय राज्यकारभाराचे प्रतीक आहेत. अशा महान राष्ट्रपुरुषांची तुलना काँग्रेस पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आणि काँग्रेस आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान याच्याशी करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलाय. टिपू सुलतान यानं स्वतः इस्लामी साम्राज्य वाढवण्यासाठी असंख्य हिंदूंची कत्तल केली आणि देशात मुसलमानी दहशत निर्माण केली अशी ऐतिहासिक नोंद आहे. अशा व्यक्तीशी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करणं हे इतिहासाचं विकृतीकरण असून भारतीय समाजाच्या सांस्कृतिक भावनांवर थेट आघात करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, लोककल्याणकारी प्रशासनाचे आदर्श आणि भारतीय संस्कृतीतील न्याय, शौर्य आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यांच्या तुलनेत टिपू सुलतानसारख्या वादग्रस्त आणि अत्याचारी राज्यकर्त्याचं उदात्तीकरण करणं ही केवळ वैचारिक चूक नाही, तर भारतीय संस्कृतीचा, इतिहासाचा आणि समाज मानसाचा अपमान आहे. अशा तुलनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्मितीतील योगदानाचं अवमूल्यन होतं आणि खोटा इतिहास रुजवण्याचा प्रयत्न होतो. आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान याचं जाणीवपूर्वक उदात्तीकरण करून मानवी हक्कांची पायमल्ली केली आहे.
आमदार हर्षवर्धन सपकाळ यांना हिंदवी स्वराज्य नको आहे का? त्यांना देशामध्ये टिपू सुलतान म्हणजे इस्लामी राज्य हवं आहे का? असे गंभीर प्रश्न त्यांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेत. हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या या जाणीवपूर्वक विधानाला कुठलाही भारतीय नागरिक कधीही सहन करणार नाही, तसंच अशा प्रकारच्या उदात्तीकरणाची प्रवृत्तीही सहन केली जाणार नाही. हिंदूंच्या कत्तलीचं समर्थन कुठलाही भारतीय नागरिक करणार नाही. खोटा इतिहास तयार करून भारतीय अस्मिता आणि भारतीय नागरिकांवर झालेला अन्याय पुसण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी जाणीवपूर्वक केलाय. देशातल्या महापुरुषांची, विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानसारख्या हिंदूंची कत्तल करणाऱ्या राज्यकर्त्याशी करणं हा राष्ट्राचा आणि संस्कृतीचा घोर अपमान आहे. हा अपमान आम्ही भारतीय नागरिक आणि जागरूक समाज म्हणून कधीही सहन करू शकणार नाही. अशी देशविघातक कृत्य करणाऱ्यांची तुलना शिवरायांच्या समतुल्य असल्याची विधानं केली जाणार नाहीत याची दक्षता प्रशासनानं घ्यावी. मालेगाव उपमहापौरांनी डागडुजीनंतर पुन्हा टिपू सुलतानचं छायाचित्र सभागृहात लावलं जाईल अशी दरपोक्ती केली आहे. अशा प्रकारचं विधान करून कृती करण्यापूर्वीच ती थांबवणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे अशी दरपोक्ती करून जर देशविघातक कृत्य कोणी करत असेल आणि प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असेल तर शिवप्रेमींच्यातून पुढं होणाऱ्या उद्रेकाला शासन जबाबदार राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
समस्त या देशामधील नव्हे जगाच्या पाठीवरती असणारा हिंदू समाज, राष्ट्रावरती हिंदुस्थानवरती प्राणाहूनही प्रेम करणारा सारा हिंदू समाज यांचा घोर अपमान हर्षवर्धन सपकाळ नावाच्या एका दुष्टाने केलेला आहे. स्वतःला तो खूप मोठा अधिकारी म्हणून घेतो, परंतु पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज या राष्ट्राचे तारणहार, हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करून या देशाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा सूर्य ज्यांच्यामुळे निर्माण झाला, उगवला, त्यांचा अपमान या हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. टिपू सुलतान सारखा नराधम की जो देशद्रोही होता, त्याचं या देशाशी कोणतंही नातं नव्हतं. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परते, याच प्रकारचा हा देशद्रोही होता. त्या देशद्रोहाशी आमच्या पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कदापि हे मान्य केलं जाणार नाही, हे शक्यच नाही. किंबहुना यामुळे जगाच्या पाठीवरती साऱ्या हिंदू समाजाचा घोर अपमान केलाय, या राष्ट्राचा अपमान केलेला आहे. आणि म्हणून आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी, आमच्या अंतःकरणातल्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि शासनाला निवेदन देण्याकरिता आम्ही या ठिकाणी आलेले होतो. आज माघ अमावस्या आहे. आज सतरा फेब्रुवारी आमच्या देशाचे ज्या क्रांतिकारकांनी मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आपली प्राणाहुती दिली त्यांचा पुण्य स्मृती दिन आहे. अशा एका अत्यंत त्यागमय अशा दिवसाच्या पार्श्वभूमीवरती आमच्या अंतःकरणातल्या वेदना आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. याची योग्य दखल केवळ महाराष्ट्र काय, जगाच्या पाठीवरती सगळीकडे जिथे जिथे म्हणून हिंदू समाज आहे त्या सर्व दूर विश्वामध्ये याचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि म्हणून दुसरी गोष्ट आम्ही या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो की अशा प्रकारचं देशद्रोही व्यक्त हे देशद्रोहाचंच कृत्य असल्या कारणाने तो फार मोठा देशाचा गुन्हा केलेला आहे त्यांनी, आणि म्हणून त्याला शासन व्हायला पाहिजे आमची अशी आमची आग्रहाची विनंती.
आज सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्या हिंदू धर्माचं रक्षण केलं, आया बहिणींची अब्रू वाचवली, धर्माचं संरक्षण केलं. गुरुजी म्हणतात, जरी शत्रुकांता प्रसंगी दिसेल, तिला साडी चोळी निशी पाठविल, कधी स्वप्नीना पापस्पर्शे म्हणाला, मराठा म्हणावे अशा वागराला. अशा आदर्शानं, अशा प्रेरणेनं आम्हाला प्रेरणा देणाऱ्या पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांची तुलना राष्ट्रीय काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ हे टिपू सुलतानची करतात. हा टिपू सुलतान कोण आहे? आपल्या हिंदूंच्या देवदेवतांची, हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त करणारा, आया बहिणींची अब्रू लुटणारा हा टिपू सुलतान, याच्याशी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची केलेली तुलना कदापिही हिंदू समाज, सकल हिंदू समाज कधीच मान्य करणार नाही. आणि हा झालेला जो अपमान आहे, या अपमानावरती त्या हर्षवर्धन सपकाळला मला सांगणं आहे की त्यानं त्वरित पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांची नाक घासून पाया पडून माफी मागावी. अन्यथा असं झालं नाही तर प्रशासनाला माझी विनंती आहे की त्याला कठोरातली कठोर शिक्षा करून त्याला महाराष्ट्राच्या हद्दपार करा, त्याला महाराष्ट्रातून हाकलून द्या, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि जर हे नाही झालं तर सकल हिंदू समाज इचलकरंजी विभागातून याही मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करू आणि ह्याच्यापेक्षाही तीव्र निषेध आम्ही करू.